आईकडे जाऊया. आईची इच्छा, आईचा नुसता हात असा असं वरती होत होता, म्हणजे कधी येते राज आणि कधी मी माईक घेते. आई बोला. आई तुम्हाला जर मी बोललो का माझी एक इच्छा आहे तुमच्याकडून तर पुरी कराल?
सर्वजण विचारतात जयप्रकाश हँडसम एवढे भेटले कुठून?
<laughs> कुठून भेटले?
मळ्यात मळ्यात.
चला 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 चला, पला पला. हाय नमस्कार, कशा सर्व? मी राजदीप घरत तुमचा पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या Raj_karanjacha या यूट्यूब चॅनलवरती. आज आम्ही नवघरला आणि ब्लॉग सुरू करापूर्वी गेल्या ब्लॉगमध्ये काय केलं ते मी तुम्हाला सांगतो. गेल्या ब्लॉगमध्ये आपण अनिकेत दादाच्या साखरपुड्याला गेलो होतो. रॉयल फॅमिली रॉयल साखरपुडा बघितला नसाल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देतो, जाऊन नक्की बघा. आज नवघरला आलो आहे. नवघरला महिला मंडळाचा हल्दी कुंकू आहे. आपण जाणार आहोत आता मयुरी पाटील यांच्या निवासस्थानी, म्हणजे त्यांच्या घरी, आणि तो सर्व सोहळा तुम्हाला दाखवणार आहे. मंदिराच्या म्हणजे गावातला मंदिर आहे, तिकडे थांबलो आहे मी. आता येईल आणि आपण मग सोहळ्याला सुरुवात करूया ना आपण. आणि नवघरमध्ये पहिला शूट असणार आहे आपला, म्हणजे पहिल्यांदाच आलो शूट करण्यासाठी. नवघरला मित्र वगैरे राहतात ते त्यांच्याकडे येतो मी. तर पहिल्यांदा शूट असणार आहे, तर बघूया कशी आहे आपली फॅमिली. आणि फुल धमाल येणार आहे, कारण का गेम दरवर्षी त्यांच्याकडे हल्दी कुंकू असते, त्यानिमित्त ते गेम वगैरे आयोजन केलेलं असते त्यांच्याकडं. तर ते सर्व त्यांच्यासोबत गप्पा बिप्पा मारू आपण. आणि सर्व सोहळा तर तुमच्यापर्यंत पोहोचणार आहेत. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला टाइमपास न करता ब्लॉग सुरू करूया. तर नमस्कार मित्रांनो, आता पोहोचलो आपण मयुरी ताई यांच्या घरी, जिथं आपला सर्व हल्दी कुंकू सोहळा होणार आहे. आणि थोड्याच वेळात आपण सुरू करूया, पण त्यापूर्वी तुम्हाला सर्व महिला मंडळाला भेटवतो.
नमस्कार.
कसा आहे नवघरचा आवाज? अ ओके मध्ये आहे. आई आई हौशी आहे. आई नाव काय आपला?
गुलाब श्रीराम पाटील, राहणार नवघर. हं.
बघा आवाज कसा संटायचा नाही. तर सर्वात पहिले आपल्या मंडळाविषयी आपण जाणून घेऊया. काय मंडळाचा स्थापन कधी झाला होता, किती वर्ष झाली मंडळाला, आणि आपण महिला मंडळ काय काय कार्य करत असतो आपल्या गावा गावासाठी, म्हणजे गावात सर्व महिला एकत्र येऊन काय काय कार्य करत असतो. तर आपल्या समोर आहे मयुरीताई. तर मयुरीताई सांग काय काय आपण कार्य करत असतो ते.
स्त्री शक्ती महिला मंडळला सात वर्ष पूर्ण झालेत.
सात वर्ष पूर्ण झाली, त्याच्यासाठी टाळ्या वाजवा जोरात. तर आपण काय काय कार्य करत असतो?
आम्ही सर्व महिला एकत्र येऊन कोणाकडे कार्यक्रम असले तर तिथं जातो. होळीला आम्ही एक मॅचिंग साड्या घेतो. हळदी कुंकाचे हां हळदी कुंकाच्या निमित्ताने आम्ही साड्या घेतो एक मॅचिंग, त्या लावून आम्ही होळीला जातो.
हां ठाट
होळीला कार्यक्रम असतात आमच्या, त्याच्यात सहभागी होतात सर्व महिला. काय दुःख सुख असलं कोणाकडे तरी आम्ही एकत्र सर्व महिला मिळून त्यांच्याकडे जातो.
म्हणजे जो कुठलाही कार्य असेल गावात महिला मंडळाविषयी, तर तुम्ही एकत्र येऊन सर्व कार्य एकसोबत करत असताय.
गावात करतो. हां
तर आता मी पहिल्यांदा नवघर गावात आलो. नवघर गाव पूर्ण भरपूर मोठा आहे. मी तिथं रूपम सांच्या तेवढ्याच पुरता, म्हणजे आपला तो मंदिर आहे तो एंट्रीची कामान तिथपर्यंत यायचो.
हां बरोबर आहे.
पण नवघर गाव बघायला गेलं तर भरपूर मोठा आहे. काय याच्यात पाडे वगैरे आहे का अख्खा गाव?
हां आहे. नाही, नवघर पाडा आहे, नवघर आज नवघर गाव आणि नवघर पाडा असे दोन गाव आहेत.
नवघरपाडा असं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे यो सर्व कार्य जो आपला करत असतो त्यासाठी हातभार लागतो. म्हणजे सर्व शेवटी आपण बोलतो आपली हौस असते, पण त्याच्यासाठी हातभार पण लागत असतो.
बरोबर आहे.
तो सुधीर घरत साहेबांचा हातभार तुम्हाला या कार्याला लागत असतो, तर त्यांना काय शुभेच्छा द्याल, म्हणजे त्यांच्यासाठी काहीतरी दोन शब्द बोला.
हो हो.
नमस्कार, माझं नाव अनिता वैभव भोईर.
हां,
अं, सुधीर साहेब अ, भाई हे नेहमी आम्हाला दरवर्षीप्रमाणे हळदी कुंकूसाठी सहभागी सहभाग करतात, सहभाग कार्याचा हातभार असतो.
म्हणजे सामाजिक कार्याला त्यांचा हातभार आहे. हां, तर सुधीर साहेब जर ही व्हिडिओ बघत आहे, त्यांच्यापर्यंत जर ही व्हिडिओ पोचली, तुम्ही पोचवा,
हो.
ओके.
तर त्यांना खूप खूप आभार त्यांचे. काय असे सर्व कार्याला म्हणजे आमच्या सर्व आई बहिणींना तुम्ही साथ देताय, तर सर्वांना भारी वाटते बघा त्यांचे
तसेच अ, मयुरीचे मिस्टर जयप्रकाश पाटील ते सुद्धा ह्या कार्यात अ, सहभागी होतात. ते पण आम्हाला सामाजिक मदत करतात.
मदत करतात.
हं.
आत
अजून जर मी आभार मानायचे असतील तर राजेश कडू यांचं तर आम्हाला खूपच हे असते.
हां,
आम्ही कुठेही बोललो तरी ते सांगतात नाही चला, त्यांची गाडी काढणार, ते घेऊन जाणार. आणि मी सगळ्यात जास्त आभार स सुधीरभाईंचे मानणार, कारण का त्यांच्या ह्याच्याने आमच्या प्रत्येक महिलाला एक साडी भेटते, होळीसाठी लावायला साडी भेटते त्यांच्या ह्याच्याने. सहकार्य आपलं हां सा ते करतात आमच्यासाठी.
सामाजिक कार्य करतात सर्वजण. तर आता जे पाठी चेहरे लपलेत त्यांच्याकडे आपण जाऊया. असा पाठी थांबायचा ना आई, बरोबर ना? लाजून काय होणार आहे? बरोबर आहे ना? बरोबर आहे. द्या पाठी जाऊन.
मी पहिल्यांदाच आले.
तुम्ही आवर्जून आपले व्हिडिओ बघताय, मग तुम्हाला माहिती आहे राज कधी ना कधी तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्हाला कधी ना कधी कॅमेऱ्यावर घ्यायला लाजायचा काय.
आता आम्हाला काही नाही.
त्याही मस्त छानसा आपल्यासोबत फोटो काढला आणि त्यांची घरातली मुलं बघतायत ना.
हो, आमच्या घरात तुमच्या व्हिडिओ नेहमी आम्ही लावलेलेच असतात आणि त्या मुलगा आमचा बघतच असतो तुमच्या व्हिडिओ.
नाव काय तुमचं ताई?
माझं नाव मानसी जोशी.
मानसी नाव आहे. बाबा बाबा, मानसी.
आम आमच्या घरातली सगळी लोक तुमची खूप मोठी फॅन आहेत आणि तुमच्या व्हिडिओ कंटिन्यू आमच्या टी व्हीला चालूच असतात.
आमचा मानसी सोबत जाम चांगला जवळचं नातं आहे. अरे thank you, धन्यवाद. असा आशीर्वाद ठेवा आमच्या सोबत.
आणि मला वाटलं पण नव्हतं का आज मी तुमच्या ब्लॉगमध्ये येईन, पण आज आलो. तुमचा खूप खूप thank you.
अरे बाबा बाबा. आणि आता ज्या लपतायत पाठीमाग त्यांचं नाव काय?
बोला.
माझं नाव मानसी मंगेश जोशी.
मानसी. अरे मानसी नाव आहे त्यांचा. बघा मस्त सर्वजणी मस्त दिसताय आज, मस्त दिसताय. आणि आईकडे जाऊया. आई, नाव काय आहे तुमचं?
नको. माझं नाव तुळसाबाई नारायण पाटील.
आई, तुम्हाला जर मी बोललो का माझी एक इच्छा आहे तुमच्याकडून, तर पुरा पुरी कराल?
बोलून करीन करीन.
एक मस्त नाव घ्या, बरोबर ना?
शंकराच्या पिंडीवर बेलवाते राखू वाकून नारायण भरतारांचं नाव घेतो, तुमचं मान राखू.
वाकून. अरे बाबा, पण सर्वात तुमचे आभार, धन्यवाद तुमचे, कारण का तुम्ही माझा मान राखलात. हा, बरोबर आहे ना? आता आल्यापासून लाजतायत त्यांना मी आता घेतो. मस्त गुलाबी साडी घालून आल्यात त्या. <laughs> नाव काय आहे तुमचं?
गुलाबी साडी आणि लाले लाल.
बघा सर्व हौशी आहेत आणि असंच सर्व आनंदी राहा, कारण का हे क्षण आहेत कुठेतरी आपण जपत असतो आणि जगून घ्यायचं. आता उद्या काय होईल आपल्याला काय गॅरंटी नाही आहे. तर चला बोला, तुमचं नाव काय?
अस्मिता Chandralal Tande.
आणि मस्त दिसताय गुलाबी साडीमध्ये तुम्ही.
Thank you thank you thank you, धन्यवाद.
<laughs>
वर्ष हळदी कुंकू करतो आणि इथं येतो तर थोडीशी मजा मस्ती चालते.
कामं वगैरे आटपून सुद्धा येत असता इकडे तुम्ही, पण एक आपल्यासाठी जगत असतात ही वेल असते. कारण का मला माहिती आहे, मला आई आहेत, मला बहिणी आहेत, तर त्या कामात व्यस्त असतात, बायको सुद्धा त्या पण कामात सतत व्यस्त असतात. कुठेतरी टाइम काढून हे सर्व तुम्हाला आनंदी म्हणजे आनंदी हसरे चेहरे बघायला भेटतात या ठिकाणी. असंच एकत्र यात जा महिना महिना तुम्ही, तुमचा पण माइंड जसा फ्रेश राहील, तुम्ही पण हौशी राशील ना घरी जरासा. तर ठीक आहे, आता कोणाकडे जाऊया? आईकडे जाऊया. आईची इच्छा, आईचा नुसता हात असा असं वरती होत होता, म्हणजे कधी येते राज आणि कधी मी माईक घेते. आई बोला, काय बोलायची इच्छा आहे तुमची? नाव सांगा पहिले आपला.
आशा विनोद पाटील.
आशा विनोद पाटील.
हा.
मस्त इथं नथ नथनी वगैरे घालून आहेत बघा. या बहुतेक ताईनी पण नाही एवढी सजले, पण नथ नाही घातले, पण आईने बघा मस्त नथ वगैरे घालून आले. काय म्हणाला?
हा, काय बोलू म्हणजे सुधीर भाई आम्हाला दरवर्षी आम्हाला काहीतरी देतात, फुलण्या फुलाची पाकळी देतात. असा सर काय सर काय करायचं, आमच्या पाठीशी दरवर्षी ताई उभे राहावा, आम्ही त्यांच्या पाठीशी उभे राहू. ताई कुठे पण आम्हाला बोलू दे, आम्ही त्याच्या हक्काला उभे राहणार आणि ताईसुद्धा आमच्या हक्काला उभे राहावं, आम्ही साथ मारले, एवढंच माझी इच्छा.
बरोबर बरोबर आहे, बरोबर आहे. ठीक आहे, धन्यवाद. आता आपण हल्दी कुंकूला सुरू करूया ना, आणि सर्वांना एक एक करून तुम्हाला भेटवतो सर्वांना, का तुम्ही टेन्शन घेऊ नका, मी आहे. आणि जर कोण माझ्याकडून चुकून राहिला तर हक्काने सांगा हा का मी आहे. कुठलाही कार्य असेल, आपले घरी असो, कुठला सार्वजनिक कार्य असलो तरी आपण बाप्पाच्या नावाने आपण कार्य सुरू करत असतो. तर आपण थोड्याच नंतर कार्याला सुरू करणार आहोत आपल्या हल्दी कुंकू. तर बाप्पाचं नाव आलंच पाहिजे ना, तर जोरात आवाज आला पाहिजे, बाप्पापर्यंत ऐकायला गेला पाहिजे नवघरचा आवाज, का आम्ही नवघरमधून हाक मारलंय. तर ठीक आहे, बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती जय, बोला गणपती बाप्पा.
My name is Siya Jayaprakash Patil.
Tu video बघतास आपली, कसं वाटतात व्हिडिओ? मग लहान मुलांसाठी मी व्हिडिओ बनवावी की नको? लहान मुलांसाठी म्हणजे तुमच्यासाठी, तुमच्या वयाच्या मुलांसाठी बनवू व्हिडिओ, बनवू ना? आणि मी काय बोलतोय, मानसी ताईला बटरफ्लाय आवडलाय, नेऊ तिला? अ नको का?
सिया नाव आहे तिचं. आपली व्हिडिओ बघते ती, काय क्यूट आहे ती बघा ती. हाय कर सर्वांना, हाय, thank you.
नमस्कार, मी मयुरी जयप्रकाश पाटील. सर्व उपस्थित मान्यवर महिला वर्ग आणि आमच्या या शुभप्रसंगी उपस्थित असलेले प्रत्येक प्रत्येकाचे मी मनपूर्वक स्वागत करत आहे. आज आपल्या महिला मंडळाला सात वर्ष पूर्ण होत आहेत. ही खूपच अभिमानाची आणि आनंदाची गोष्ट आहे. आपल्या मंडळाने या सात वर्षात अनेक उपक्रम राबवले. सर्वप्रथम मी सुधीरभाई घरत घरतांचे मनापासून आभार मानते. मंडळाला केलेली आर्थिक मदत आणि सततचा पाठिंबा हे अत्यंत महत्त्वाचे आहे. मला दरवर्षी मंडळातील प्रत्येक महिलासाठी साडी घेण्याची संधी मिळते. त्यांच्या ह्या उत्साह आणि पाठिंबा आम्हाला नेहमीच नवीन ऊर्जा देतो. तसेच माझे पती श्री जयप्रकाश पाटील यांचे सुद्धा मी विशेष आभार मानते, ज्यांच्या आधाराने आणि प्रोत्साहने हे आमच्या आमच्यासाठी खूपच प्रेरणादायक आहे. प्रत्येक उपक्रमात ते उत्साहाने सहभागी होतात आणि महिलांच्या प्रगतीसाठी सतत प्रयत्नशील असतात. त्यांच्या सहकार्यामुळे आम्ही जे सर्व कार्य यशस्वीपणे पार पाडू शकलो आहोत. अजूनही कोणत्या कोणाचे आभार मानायचे असतील तर मी ते म्हणजे राजेश कडू यांचे सुद्धा आम्हाला खूपच सपोर्ट असतो. तुमच्या सपोर्टमुळे हे मंडळ सातत्याने उंच गाठ घेत आहे. महिला मंडळ म्हणजे एक केवळ एक संस्था नाही, तर महिलांना एकत्र आणणारा आणि सामाजिक संस सांस्कृतिक तसेच वैयक्तिक विकासासाठी प्रो प्रोत्साहित करणारा मंच आहे. आपण सर्वांनी एकत्र येऊन या मंडळाला आणखीन बळकट करूया आणि पुढचे पुढेही असे कोपा राखून आपल्या पारंपरिक संस्कृती आणि मैत्रीचे गोड गोडवा वाढवूया.
स्त्री शक्ती महिला मंडळ नवघर हा आम्ही स्थापित केला कारण की आम्हाला नवघर आणि पाड्यातल्या सर्व एकत्र बायका करायच्या होत्या. त्यामुळे आम्ही सगळे एकत्र आलो त्या निमित्ताने आणि सगळे सण साजरे करतो, खेळ खेळतो, कोणाच्या सुखदुःखात सगळीकडे हजेरी लावतो. असं नाही का हळदी कुंकू म्हणजे येणं जाणं ते एवढंच नाही आहे, सगळ्यांच्या सग सहदुःखात सुखदुःखात आम्ही सगळे सामील होतो. आता आमच्या ह्या मंडळाला सात वर्षे पूर्ण झालेली आहेत. आमच्यानंतर अजून जे येतील त्यांनीही हे मंडळ पुढे चालवावं अशी ही माझी देवापाशी प्रार्थना आहे. Thank you.
Okay, धन्यवाद.
मी जागृती नितीन पाटील. आज आपण इथे स्त्री शक्ती महिला मंडळ नवघर च्या वतीने आपण सगळे इथे हजर आहोत. सगळ्या स- सर्वजण इथे वेळात वेळ काढून आले आहेत, त्याबद्दल त्यांचे मी आभार मानते.
आभार. आणि मंडळाला सात वर्ष झाली तर तुम्हाला कसं वाटतंय?
खूपच बरं वाटलं असं जरा, म्हणजे सगळे एकत्र येतात, जरा थोड्याशा काना वेळां वेळात वेळ काढून एकत्र येऊन जराशी काहीतरी आनंद साजरा करतात, त्यात जरा बरं वाटते जरा.
हल्दी कुंकू नंतर मग ताई तिळगुल देते. मी पण एक तिळगुल खाल्लाय.
एक आता आपण नवीन कार्य होत आहे महिला मंडळतर्फे, हा काय कार्य आहे ताई?
आम्ही दरवर्षी फंड करतो. तर हळदी कुंकवाच्या दिवशी आम्ही ह्या फंडातून जो व्याज येतो तो दर वर्षी आम्ही वाटप करतो.
वाटप करतो.
ह्या फंडातनं आलेल्या पैशातनं आम्ही एक साडी पण घेतली आणि आता जे राहिलेले उरलेले पैसे आहेत त्यांचं आम्ही आता वाटप करणार.
आणि बघा एक चांगला कार्य ते करत आहेत सर्वजणी, मस्त आणि शिकण्यासारख्या या गोष्टी आहेत, मस्त वाटला बघून.
थोडीशी बचत करतो महिला थोडे थोडे दर महिन्याला
हा हा थोडे का नाही होत पण सर्वांना खर्चाला पैसे होत आहेत, मस्त वाटला वाटतं.
आणि वर्षातनं एकदा हे वाटप करतो.
ठीक आहे, धन्यवाद. पहिलाच गेम जो अरेंज केलेला आहे तो आहे तल्यात मल्यात. असा आहे बघा, यो तला आहे आणि यो पाचचा मला. आतमध्ये उड्या मारतील त्या सर्वजणी. रेडी आहात? आता पहिला कितीचा ग्रुप चाललाय? बाराचा चाललाय की कितीचा चाललाय? दहा दहाचा ग्रुप आहे ना? तल्यात मल्यात. ठीक आहे, टेन्शन नाही, नाही जाणार टेरेस खाली, तुम्ही बिंदास राहा, मस्ती करते जोक. ठीक आहे. आणि मला साथ देणार आहे ती मयुरीताई. बघ नीट बघ, माझा कॅमेरावरती लक्ष असते. चला चेहरे सगळे हाऊस आहेत बघा गेम खेळण्यासाठी. तर चला आणि बघा हाराचा चुकून पण प्रयत्न करू नका, जो पहिला बाहेर जाईल त्याला नाव घ्यायला शंभर टक्के लावीनच, म्हणून जेवढा तुमच्याशी होईल तेवढा चांगला प्रयत्न करा खेळण्याचा, जिंकण्याचा प्रयत्न करा. ठीक आहे.
हे बघा, तीन बोलल्यानंतर मी हे गेम स्टार्ट करायचं आहे. तळ्यात मळ्यात. हा, एक दोन तीन.
ए, मला नाही नाही मला सांगा पहिले तळ कुठलं ना मला कुठलं?
तळ्यात
तल <laughs> अरे बाबा घ्या, चला चालू करा इथनच.
तळ्यात मळ्यात मळ्यात.
आउट आउट आउट, बरोबर आहे. थांबा, नाव पहिला आउट झाल्यात. ताई आपलं नाव?
तांडे.
आपण गेम सुरू करण्यापूर्वीच मी म्हणालो होतो जो पहिला बाहेर जाईल त्याला नाव घ्यायला लागेल, तर तुम्हाला नाव घ्यायला लागेल.
माझ्यासाठी हे गेमच नवीन आहे, त्यामुळे मी पहिले आउट झालेली आहे.
<laughs>
तर नाव घ्यायचं झालं तर साधंच नाव घेते. आधी होते मिस, आता झाली मिसेस. समाधानचे नाव घेते हळदी कुंकू विशेष.
ओ टाल्या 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 गरजेच्या आहेत. आपण आज कोणासाठी टाल्या वाजू तर उद्या आपल्यासाठी टाल्या वाजतील.
तळ्यात
आउट. या चला, या ताई या, नाव घ्यायलाच पाहिजे.
लालमणी तोडले, कालेमणी जोडले, मंगेशरावांसाठी आई बाप
तळ्यात मळ्यात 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 तळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात.
मी आउट होते ते बघते, तुम्ही ते करा.
ए ती उशीर आली.
मारली ना उडी. या जवळ या ताई, नाव घ्यायला लागल. दक्ष ताई नाव घ्यायला लागल तुला.
आयुष्यात सुखदुःख असेच राहावे, राजेश रावांसारखे पती जन्मोजन्मी मिळावे.
चाल्या. आणि सदस्य ताई कुठे आहेत? या इकडं. हा.
अक्षरा अमित जोशी. लालमणी तोडले, कालमणी जोडले, अमित रावांसाठी आईबाप सोडले.
अरे वा, आता ताई गेम उलटा कर, गेम उलटा कर, नाही तर आउट नाही होणार. या या फुल जोश मध्ये दिसतात मला, आउट नाही होणार या. ठीक आहे, आता ताई लक्षात ठेव, आता लक्ष ठेवा. ठीक आहे.
तळ्यात ए राहिली रे.
कोण राहिले? <laughs> बघ काय बोललो तुला, म्हणजे आउट नसं झाल्या. ये ताई, ताई ताई नाव घ्या.
नितीन पाटील. गणपतीच्या कृपेने पती मिळाले हौशी, नितीनरावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी.
वा वा, मस्त मस्त. टाळ्या कमी नाही झाल्या पाहिजे, कारण का तुम्हाला पण नाव घ्यायचं आहे आणि तुमच्या वेळी पण कोणतरी समोरचा टाळ्या वाजवेल तेव्हा पण तुम्हाला पण भारी वाटेल, म्हणून टाळ्यांचा आवाज कमी नाही झाला पाहिजे.
तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात. तीन, एक दोन तीन.
कोण कोण?
ए तळ्यात बोलू ना, मग मळ्यात कोण कोण गेला? ही गेली, ही तू
मी पण गेले, पण लेट गेले.
माझं नाव सौ अर्चना विनय तांडेल.
आणि एक मस्त नाव घ्या आता.
खंडोबाच्या मंदिराला सोन्याचा कळस, विनयरावांचं नाव घ्यायला मी कशाला करू आलस.
बरोबर आहे. तुम्ही आउटच नाही होणार सरळ घेतलं तर, मी गॅरंटी देतोय. आणि मी सांगते ना, यात आउटच नाही होणार. अ, सोबत राहा, सोबत राहा, तिकडे राहा. आणि आता तुम्ही पाठीमागं बघा, उलट्या उ- उलट्या उभे राहा, अशा उलट्या उभ्या राहा, उलट्या उभ्या राहा, अशा उभ्या राहा. हा हे बघा, उडी एवढी कठीण आहे, जशी पुढं मारत होता तशीच तुम्हाला मारायची आहे, फक्त उभ्या उलट्या तू हाय तसाच. हा तुम्ही गेम जी गेम जिंकूच आपण कधीतरी, पण तुम्ही स्वतःची पण काळजी घ्या बस. बघू आपण तुमचा हे बघू, जोश बघू आम्ही. चला उलट्या.
हाय तसाच तुम्ही आता सध्या मल्यात उभे राहात, मल्यातच राहा, नंतर तल्यात या. हा हा ठीक आहे, चला रेडी.
सर्वांना हा, चला स्टार्ट करू. मळ्यात तळ्यात मळ्यात ए एकच गेली, बाकी राहिल्या.
<laughs> म्हणजे या दोघी
एकच राहिली. तुम्ही आऊट झाल्या. मी तळ्यात बोलली तेव्हा एकटी, मळ्यात बोलली तेव्हा एकटीच बाहेर आली. या तिघी राहिलेल्या तळ्यातच.
तुम्ही हारल्यात, ठीक आहे. या तिघी तुम्हाला तुम्ही माझ्यापासून लपून कुठंच जाऊ शकत नाही, तुम्ही नाव घ्यायला लागेल तुम्हाला.
तिघी तळ्यात राहिल्या.
साधा येतो घेते.
हा घ्या.
अं, माझं नाव प्रीती कल्पेश तांडेल.
हा
अं, आरतीच्या ताटात अं, अगरबत्तीचा पुडा, कल्पेशच्या नावाचा भरल्या हातात हिरवा चुडा.
टाल्या, टाल्यांचा आवाज नाही येत.
अस्मिता चंद्रलाल तांडेल माझं नाव.
हा
डाळिंब फोडले, संत्र्याची सोलली साल, चंद्राला नावांच्या नावाने कुंकू लावते लाल.
ओ टाल्या. आणि मानसीताई कुठं आहेत? जिंकल्या ना? हा बोला ताई.
माझे नाव निकिता सुजित बंडा. साडी घालते फॅशनची, पदर लावते साधा. सुजित माझे कृष्ण, मी त्यांची राधा.
अरे बाबा टाल्या, ताई तयार होऊन आलेली नाव. <laughs> या मानसीताई बघा. हा त्यांना नाव घ्यायला लागेल, विनर आहेत त्या, इकडे या. बोला, मस्त नाव आला पाहिजे उद्या, उद्या तुम्हाला टीव्हीवर तुम्हीच दिसाल. बोला चला.
चंद्राला म्हणतात इंग्लिशमध्ये मून, जोशी घराण्याची आहे मी सून.
अरे वा वा टाल्या. आणि आत्ता जो गेम अरेंज केलाय ताईसाई, तो सर्व महिलांचा आवडता खेळ आहे संगीत खुर्ची. त्याच गेमसाठी सर्व दुसरी टीम आलेली आहे. दोन पार्टमध्ये टीम केली होती, तर ही दुसरी टीम आलेली आहे. सर्व ज्येष्ठ आहेत आपल्या समोर आणि आता त्या खेळणार आहेत संगीत खुर्ची. हा
उठा काकू, उठा लवकर काकू, नम्रता काकू उठा. हा
मी स्टॉप बोलते, घ्या स्टॉप. हा कोण
ओ काकू उठा.
या, कोणचा नंबर आहे? या स्टॉप. चला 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 चला, पला पला. स्टॉप. चला टाल्या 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 वाजवा सर्वांनी. कोण राहिलाय, कोण राहिलाय?
स्टॉप. नाही नाही भेटले.
मी आणणार आहे म्हणा आपल्यावर.
स्टॉप. नवरा पाहिजे गोरा. पायल पाटीलचे काके आहेत? अरे बाबा. स्टॉप. अरे बाबा, ताई आऊट झालेली आहे.
हा, आता मी नाव घेणार आहे.
आता नाव घ्या.
हळव्याचे दागिने काळ्या कपड्यांवर दिसतात उठून. सर्वजण विचारतात जयप्रकाश हँडसम एवढे भेटले कुठून?
<laughs> कुठून भेटले? कसे भेटले ताई, कसे भेटले?
Love marriage.
अरे बाबा, पहिली भेट कुठं झाली?
आमच्या काकूकडं.
काकूकडं?
त्यांची काकू ती माझी बहीण.
असं आहे काय? मग पहिले भेटायला कुठं गेलात? म्हणजे पहिले भेटलात कुठं? म्हणजे अ
हे एकविरी, आपले हे रेशमीची एकविरी, तिथं जायचो आम्ही भेटायला.
तिकडे जायचं बघा. हे माहिती होतं का कोणाला तुम्हाला आधी? <laughs> धन्यवाद ताई. <laughs> तुम्ही टाळ्या नाही वाजवत कोण? नवघर. स्टॉप. अरे नाचाच्या नादात आउट झाले आई. नाव घ्या आई, नाव सांगा आपला, गोड नाव सांगा.
माझं नाव आशा विनोद पाटील, राहणार नवघर.
ओके,
हा, गोव्यावरून आणले काजू. विनोद भरतांचं नाव घर कशाला मी लाजू.
<laughs> बरोबर आहे, बरोबर आहे. चला आता फायनल राऊंड असणार आहे आपला.
आणि कमॉन कमॉन नाना बघते.
स्टॉप. अरे
नानी नानानी बघितलं ना म्हणून जिंकली.
नानासाठी जिंकलेले आहेत. तर ताई या समोर या. अं, नाव सांगा आपलं आणि नाव घ्या मस्तपैकी.
पैठणीच्या साडीवर ठुशी दिसते उठून, वैभवरावांचे नाव घेते सर्वांचा मान राखून.
टाळ्या टाळ्या टाळ्या. आता विनर विनर
मनीषा मनोहर पाटील.
आई आपल्या विनर झालेल्या आहेत संगीत खुर्चीच्या. तर चला आता तल्यात मल्यात जो आपण गेम खेळलो होतो अं, त्याच्या विनर झालेल्या मानसीताई. ओके, धन्यवाद. संगीत खुर्ची जो गेम खेळलो होतो त्याचे विनर मनीषा आई, त्यांच्यासाठी जोरात टाळ्या झाल्या पाहिजे.
माझ्या मुली बघतात तुमचा व्हिडिओ.
कशा वाटतात व्हिडिओ? तुम्ही नाही बघत?
मस्त, मी बघते. मला बोलले हिने व्हिडिओ तुमचे पाठवल्याबरोबर माझ्या मुली बोलायला लागल्या, मम्मी जा म्हणून.
बघताय ना? असाच आशीर्वाद ठेवा तुमचा बस.
नक्कीच.
धन्यवाद.
चला आता आपला सर्व कार्य पूर्ण झालेलं आहे ना. माझं ऐकत नाही, तुमचं तरी ऐकतील अशी इच्छा व्यक्त करतो मी. आणि आता सांगा तुम्हीच, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा सांगा.
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
त्याच्या व्लॉग एंड करूया ना आपण. तर चला, कसा वाटला हळदी कुंकवाचा व्लॉग नवघर येथे महिला मंडळचा, कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. Till then take care, bye bye, see you soon, bye bye.
Thank you आल्याबद्दल राजदीप दादा.
Thank you so much बोलवल्याबद्दल.
ओके.